धनगर आणि धनगर एकच समाज असून बोराडे यांच्या मागणीचा विचार करून आम्हाला ST मध्ये आरक्षण द्यावे ही शासनास नम्र विनंती आहे. माझी शासनाला एकच विनंती आहे की धनगर समाजाला आरक्षण द्यावे आणि STमध्ये आमचं हे संवर्धन झालेलं आहे आरक्षणाचं. आम्हाला धनगर समाजाला आरक्षण द्यावे. आमचे मायबाप शेतामध्ये अनेक हे करतात, मेंढ्या ते चारतात, त्यांचे पायात काटे टोचतात. आम्हाला जर शिक्षणासाठी आरक्षणाची मदत होत असेल तर धनगर समाजाला आरक्षण द्यायलाच पाहिजे. आणि तेवढंच नसेल तर आमचे दीपक बोराडे सर यांचे आज उपोषणाचा 14वा दिवस आहे. त्यांनी अन्नाचा कण न खाता, पाण्याचा थेंब न पिता आरक्षणासाठी उभे आहेत. ते फक्त धनगर समाजासाठी नाही तर अनेक समाजासाठी लढतात आणि तेवढंच नाही तर बरंच काही केलेलं आहे त्यांनी ह्या समाजासाठी, आणखीन पण ते करत आहेत. म्हणून शासनाला एकच विनंती आहे की धनगर समाजाला आरक्षण द्यावे ही माझी नम्र विनंती, कळकळीची विनंती, शेतकऱ्याच्या मुलीची विनंती, ड्रायव्हरच्या मुलीची विनंती.
त्यांना देखील त्या ठिकाणी आपण मदत करणं काळाची गरज आहे. आपलं पल्ला आजच्यानं होणार नाही. आजच या ठिकाणी आंदोलन, आज या ठिकाणी आपल्याला प्रमाणपत्र एसटीचं या ठिकाणी भेटणार नाही. आपल्याला पायरीन पायरी चालावं लागणार आहे. सरकारला या ठिकाणी झुकावं लागणार आहे, कारण न ऐकणारा योद्धा या ठिकाणी तयार झालेला आहे. तुम्ही सर्वांनी या ठिकाणी दीपक भाऊच्या मागं ही ताकद या ठिकाणी उभा केलेली आहे. हा संघर्षाचा माणूस आहे. अरे ज्यानं आपल्या नोकरीचा त्याग केला, आपल्या नोकरीला लात मारली, ही कुणासाठी? तुमच्या लेकराबाळांसाठी, स्वतःच्या परिवारासाठी नाही मारली. अरे अनेक नेते आले, अनेक नेत्यांनी आतापर्यंत तुम्हाला चॉकलेट दिली, त्यांनी सत्तेचा उपयोग घेतला, पद घेतली आणि ते त्या ठिकाणी समाजाला फितूर झाले. परंतु स्वच्छ प्रतिमा असणारा माणूस, जालना जिल्ह्यातलं दुसरं समाजासाठी लढणारं नेतृत्व, एक मराठा समाजामध्ये मनोज जरांगे पाटील असतील आणि धनगर समाजाचे दीपक भाऊ बोराडे असतील. अरे फक्त मी एक कळकळीची तुम्हाला.